नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज जरा एक ठिकाणी चाललोय बरं का. असंच लय दिवसापासून अशीच ओळख झालेली ताईंची. ते ताईने आम्हाला सारखाच फोन करत होते, या या भेटा, पण कारणानिमित्त काहीतरी जात आहे माणूस.
तर आज आहे त्यांच्या मुलाचं जावळ काढायचंय, त्याच्यामुळं
आज त्यांच्या मुलाचं जावळ जावळ काढायचं आहे, त्यामुळं आम्हाला म्हणलं आता जावंच लागतं ह्या वेळेस, कारण लय दिवस झालं बोलवते पण असं काही योगच आला नाही. पण आज योग अं, जुळून आलाय, तर आपण जाऊया आता, भेटूया. तुम्हाला आता कळलंच कोणती व्यक्ती आहे ते.
हा
का शेटफळ रोडला चाललोय, आपल्याला तिथं बोलवलंय शेटफळला. तर ती आतुरतेनं ते वाट बघायला लागले, फोन यायला लागलाय, सारखा फोन येतोय, किती वेळ लागतो याला, पण आम्हाला जरा निघायला उशीर झाल्यामुळं चला.
सारखा फोन येतोय आज
तर
मला.
शेटफळच्या पुढं त्यांचं म्हणजे तुकाराम बुवा म्हणून माळा तिकडे ते मळ्यात राहते, ते त्यांना फोन केला आणि ते बरोबर आता निघालो.
तर लय वाट बघते ती बरं का त्यांनी.
त्यांनी वाट बघते ते लय असे म्हणजे आतुरतेनं वाट बघते, कारण ते तीन वर्ष झालं भेटणं होत नव्हतं, पण आज ते काहीतरी कार्यक्रम निमित्त आम्ही आलो.
ते सगळ्या ताटाचे वेगवेगळा काढ सुवर्णा, सगळ्या ताटाचे वेगवेगळा काढ.
मग पाहुणे मंडळी जेवाय बसलेली आहे. हो पोरांनो दमान घ्या, या जेवाय म्हणा. हे मालक आहे तर बघा कार्यक्रमाचं, ते त्यांचा भाव आहेत. हे पाहुणं काय ओळखीच नाही तर लय भावच आहे ते का? बर बर बर. पाहुणे मंडळी सगळी अशी गोळा झालेली आहे. जेवणाचा कार्यक्रम चालू, आम्हाला लेट झाल्यामुळं उरकून घेतलाय कार्यक्रम. केलंय साध्या पद्धतीने पण छान केलंय. तर सगळेजण या जेवायला. एक पाहुणा बसला पण कुठला काय माहित नाही, इथलाच आहे.
कुठला रे पाहुण्या तू?
हा हा वाळीत देऊन आलाय वाई.
हा
चला
हा, बस बस इथं.
हे बघ, बघ, हे बघ.
ए बाळा, खो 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 ती बसतय ती बसतय, त्याला खवळू नका. ही मेन पाहुणा लागला बघा खायला.
हा हम्म बुक्याला ते कार्यक्रम चालू आहे आता.
ए बाळा इकडे बघ रे. ए हो खूप काय जेवण भूक लागली तुला? हा
चालायला साय चाल नको.
करा चालू. हा बघा हे जेवाय बसले सगळे आधी बरं का. आमचं जेवण झालंय, आम्हाला जेवण घातलंय, ते आता बसले जेवायला वाई. तर हे पाहुणे आहे ते त्यांचे मामा आहेत बघा त्यांचं. बायको भरपूर जेव, हा माणसं नवीन आहे ते म्हणून कमी जेवचेल.
माझ्या मैत्रिणीच्या आली म्हटलं मी अर्ध्या पोटात उठल का?
हा
या दीदीला चपाती वाढते, चपात्या.
चला
बघितलं
चला, हे निघायचंय का नाही आता?
निघायचं निघायचं.
हां, झालं का तुमचं सगळं भेटून?
गळा भेट झालं,
हे झालं का? लय दिवसाची भेट भेट व्हायची भेट झाली आता ह्यांची, गाळा भेट चालू आहे ह्यांची आता.
गळा भेट झालं.
लय दिवसातून तीन चार वर्षाची तिची इच्छा पूर्ण, तीन चार वर्षाची इच्छा पूर्ण झाली भेटायची, त्यांना भेटून बरं वाटलं.
तीन चार दिवसाची इच्छा पूर्ण झाली हो. चला सारिका ताई, जाऊ का आता?
हो, राहावा की.
नाही, असं येतं की परत अजून एकदा असंच वेळ काढून येतो लवकर सकाळचं आता, कारण उशीर झाल्यामुळे उशीर पण झाला, यायला पण झाला, कार्यक्रम काय आम्हाला भेटला नाही. जेवण करून आता आपलं नाही तर निघालोय आम्ही आपलं. भेट तरी झाली जे कार्यक्रमाचं काय आज नाही उद्या अजून दुसरा कार्यक्रम भेटेलच की आपल्याला.
होय, आता काय आता नक्की यायचं आता इथनं पुढच्या कार्यक्रमाला.
हा येणार की. तर चला आता आम्ही पण निघतो आता.
मावला सोडून येतो होय जावा. हा. हे टावेल टोपी कुठं आहे? कुठं आहे टावेल?
ही सारिका त्याने साडीचं काढले बरं का.
ए पुढं बघ.
मी साडीसाठी लय आग्रह केलाय त्यांनी. काय एक नियम असते का हो?
पीस पीस आहे ना ह्याच्यात ना?
हा
हे मगाचा टावेल मोठा कुठं आहे? मोठा दिसायला. दुसरा दुसरा ते अं, त्या ह्यातनी घातला वाटतं.
चला, आलंय आबाळ आलंय इकडून, आम्हाला लय लांब जायचंय.
आम्हाला बी लांब जायचं आहे.
सारिका ताईला
घातला वाटतं.
ए इकडे बघ. हा दे हातात साडी तोपर्यंत, नंतर टावेल टोपी दे.
बोला काय
हो.
हा हा.
हो का?
हो, कुठं निघाली तिकडं? हो,
होय, तर पाणी कसलं भारी आहे इथं.
काय पावायला लागली का काय?
आता बसती की इथं, हे काय
लगा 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 हो का, असा उन्हाळा चालू आहे आणि त्यात हे पाणी दिसले बायको म्हणजे थांबा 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 व पाय हात पाय धुऊ द्या. अहो तळ कसं भरलंय इथलं.
मस्त पाणी असल्या उन्हाळ्यात पाणी बघा इथं भेटलं बघा. आता आंघोळ करू.
हां, एवढं पाणी असं बघायला मिळत नाही आता कुठं.
या या या, तुम्ही पण या इकडं,
बर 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 आलो. हा,
या या.
हे शेटफळ आटपाडी रोडवर आहे बरं का. जात जात म्हणलं थांबावं तरी जरा, पाणी मस्त वाटतंय, वातावरण पण कसं का माळ आहे सगळं, हे सगळं माळ आहे.
मस्त असं पाणी आहे बघा.
तर म्हणजे कसं पाण्यात उन्हाळ्याचं बरंच वाटतंय पवायला पवायला.
पवायला तर एक नंबर आहे पवायला.
पावसाचं पाणी नाही बरं का, हे पाणी आहे सोडलेलं कुठलं तरी, म्हणजे टेंभूचं कुठलं काय सोडलं काय माहीत नाही, पण कुठलं तरी सोडलेलं आहे पाणी. हो, म्हणजे हे जित्राबासाठी होईल, म्हणजे पक्षी ही ह्यांच्यासाठी सुद्धा ही चांगला आहे उन्हाळ्यात. बघा इकडे सगळं माळरान आणि ते एवढं पाणी आहे, मग बघा कसं कसं वाटत असेल,
भारी वाटतंय की अहो, आहे का नाही?
कसलं भारी वाटतंय बघ. पाण्याच्या जर गार हवा लागते का नाही लगेच एवढ्या पाण्यात सुद्धा.
हो मग
चल लवकर आता पाण्यात चल, आपल्याला लांब जायचंय, चल लवकर.
अहो, कसली भारी पाणी वाटतंय, निघू वाटत नाही या पाण्यातनं बाजूला.
नाही नाही नाही, चल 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 आता बास उशीर झालाय, पावसाचं वातावरण झालं झालंय, चल.
चला चला.